धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये गुलाबी थंडीची लहर आली असून वातावरणात मोठ्या प्रमाणात थंडी जाणवती आहे. धुळ्यामध्ये 8 अंश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातलं सर्वात कमी तापमानाची नोंद धुळे शहरात झाली होती. या थंड वातावरणामुळे सायंकाळी 7 वाजल्यानंतर बऱ्याच नागरिकांनी शेकोटी पेटवत थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बघायला मिळतं. तर हिवाळ्याचं वातावरण व्यायामाला पोषक असल्यानं तरुणांसह अबालवृद्धांनी देखील सकाळच्या सुमारास मॉर्निंग वॉकला पसंती दिल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच हिवाळ्याच्या वातावरणाचा नागरिक लाभ घेत असले तरी मात्र वृद्ध नागरिकांसह लहान बालकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील ग्रामपंचायतच्या ब्लॉक बसवण्याच्या वादातून दोन गटात वाद झाला. या प्रकरणी शिंदे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांच्यासह 9 जणांविरुद्ध अश्लील शिवीगाळ, ॲट्रॉसिटी तसेच मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये शिंदे सेनेच्या जिल्हाध्यक्षांसह भाजपचे पदाधिकारी अशा एकूण 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा या ठिकाणी 29 नोव्हेंबरला दोन गटात ग्रामपंचायतीचे पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या कारणावरून वाद झाला. यावेळी पंचायत समिती सदस्य सुधीर गंगाराम पाडवी यांनी फिर्याद दिली आहे. यानुसार 29 नोव्हेंबरला 10 वाजेच्या सुमारास सोरापाडा गावचे सरपंच अंजू आमशा पाडवी यांचे पती चेतन ओजू पाडवी हे सोरापाडा गावात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर असताना सुधीर पाडवी यांना ब्लॉक बसवण्यास सांगण्यात आलं. यावेळी त्याचाच राग येऊन चेतन पाडवी यांनी सुधीर पाडवी व भावाला मारहाण केली. यानंतर या ठिकाणाहून ते निघून गेले. यानंतर आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी आणून सुधीर पाडवी आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली.
भाजपचे असलेले सुधीर पाडवी यांनी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आणि आताच्या विधानसभेत आमदार आमशा पाडवी यांच्या विरोधात काम केलं, म्हणून आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी बोलवून सुधीर पाडवी आणि त्यांच्या कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली असल्याचं बोललं जात आहे. तर भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बहिणीला देखील अश्लील शिवीगाळ करत या मारहाणीत सुधीर पाडवी यांच्यासह 4 जणांना दुखापत करण्यात आली.
मी नर्मदा भरतसिंग वळवी बोलते आहे. माझा भाऊ अविनाश भरतसिंग वळवी काल सकाळी आमच्यावरती बेदम मारहाण झाली. या व्हिडिओद्वारे मला हे सांगायचं आहे की आम्हाला दोघांना, दोघा भाऊ बहिणींना बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींचे मला या व्हिडिओद्वारे नाव सांगते मी. ते आमशा आमदार आमशा पाडवी व त्यांचा मुलगा शंकर आमशा पाडवी व त्यांचा साला जेका पाडवी, त्यांचा मुलगा विक्की जेका पाडवी आणि आमदार आमशा पाडवी आमदार यांचा जावाई चेतन ओझू पाडवी आणि त्यांचा PA Golu Chandel, Tukaram Bokadiya Valvi ह्या सर्वांनी मला बेदम मारहाण केलं, माझ्या भावाला बेदम मारहाण केलं. मी त्यांना या सांगत होती की माझ्या भावाला का मारताय, कशाला मारताय, तर मला आमदार आमशा पाडवीने माझे केस धरून मला खाली पाडलं, मला बेदम मारहाण केली, माझ्या छातीवरती, माझ्या अवैध अंगावरती मला बेदम मारहाण केली आहे. म्हणून मला एकच विनवणी आहे, जो सांगतो की मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष असताना लाडकी बहिणींचा म्हणजे बहिणींचा सांगून बहिणीवरतीच अत्याचार करतो आहे. हां, अत्याचार करतो आहे, बहिणींचाच छळ करतो आहे. बहिणीला सांगतो आहे तुला नंगी करून मारेल, तुला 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 नंगी करून मारेल, हां, तुला तुझी मायच्या भोसडा, तुला चोदू, तुझी मायची चोदू, तुला चोदू, असं मला अशी घाण घाण शिवी घालत आहे. हां, आणि मला नंगी करून मारेल असं मला सांगत आहे. आणि एकीकडे म्हणतो मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. तर मला एक सांगा बहिणींनो, हा कसला न्याय आहे? जो म्हणतो मी लाडकी बहिणीला हे देईल, मी ते देईल, आणि त्याच लाडकी बहिणीला केस धरून मारतो, तिला चोदतो, तिला सांगतो तुझी आई चोदतो, हां, तिला असं शिवीगाळ करतो, हां, तिला केस धरून मारतो. माझ्या अवैध अंगावरती किती मारहाण केली आहे त्यांनी. मला स्तनपान करायला माझ्या पोराला मला त्रास होतो आहे. माझ्या छातीवरती एवढं मारलं आहे त्यांनी मला की माझ्या प्रायव्हेट पार्टवरती एवढं मारलं आहे, माझ्या जांघांवरती एवढं मारलं आहे की मला बसतासुद्धा येत नाही आहे. मला एवढा त्रास होतो आहे. म्हणून मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे माझ्या बहिणींनो, की मला या गोष्टीचा न्याय मिळवून द्यावा व मला या गोलू चंदेल ह्यांनी मला शिवी केली की तुम्ही साले आदिवासी काय करून घेणार, तुझी मायच्या भोसडा, डोंगरातले राहणारे तुम्ही काय करून घेणार, असं मला शिवी देत होता. माझ्या जातीविरोध मला शिवी देणारा हा गोलू चंदेल, त्यांचा PA, आमदार आमशा पाडवी यांचा PA यांनी मला शिवीगाळ केला आहे. मला या व्हिडिओद्वारे एकच सांगायचं आहे, मला मंत्री साहेबांना हा व्हिडिओ द्यायचा आहे की मला न्याय मिळवून द्यावा. हा हा असला अवैधभंग करणारा हा असा माणूस मला याच्यानी मला न्याय मिळवून द्यावा, मला शिवीगाळ करण्याचा न्याय मिळवून द्यावा. मला एकच विनवणी आहे की या व्हिडिओद्वारे मला न्यायच मिळेल, मंत्री साहेब माझा न्याय मिळवून देतील, एवढं मी बोलून संपवते.
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424 2000/2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम असा गुन्हा दाखल करण्यात आला. 9 लोकांविरुद्ध व इतर 9 नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.
या प्रकरणी सुधीर पाडवी यांच्या फिर्यादीवरून आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी यांच्यासह 9 जण तसेच अनोळखी जणांविरुद्ध अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, अक्कलकुवा.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात लाल कांदे विक्रीसाठी दाखल झालेत. मात्र योग्य तो भाव मिळत नसल्याने धुळ्यातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत शासनाकडे भाववाढ करण्याची मागणी केली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये लाल कांदे विक्रीसाठी आणले, परंतु भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा हिरमोड झाल्याचं दिसून आलंय.
सोमनाथ ओनियन सप्लायर जिथं कांद्याची आडत आहे माझी धुळे मार्केटला. कांद्याचे भाव आहे 1500पासून तर 4000पर्यंत लाल आणि 1500पासून तर 4200पर्यंत पांढरे. आवक चांगल्या प्रमाणे ते 7-8 हजार कट्टे धुळे मार्केटला आता येत आहेत. गिराईकही चांगली आहे.
मी नगाव, तालुका जिल्हा धुळे. माझे नाव विलास रंगराव पाटील. मी कांदा आणलेला आहे 15 कट्ट. या दिवशी जास्ती पाऊस झाल्यामुळे कांदामध्ये खूप रोग पडलेला आहे. तिथं आम्हाला कमीत कमी 100 कट्टे यायला पाहिलं होतं, असं कांदा आज 15 क्विंटल आलेला आहे. तरी भाव आज 3 ते 3,500पर्यंत जातो आहे. आम्हाला कमीत कमी ते पुरवत नाही आज भावाच्यामुळे, कांदामुळे. इकडं मजुरी 300 ते 400 रुपये रोज झालेला आहे. त्यामुळे कांदा बियाणे वगैरे आम्हाला पुरवत नाही. कमीत कमी 4,500 ते 5,000पर्यंत भाव पाहिला आम्हाला कांद्याचा. म्हणून शेतकरी खूप मागास होऊन चाललेला आहे. मजुरीमुळे, या नैसर्गिक वातावरणामुळे नाराज आहे. याच्याविषयी आम्हाला कमीत कमी चांगला भाव मिळाला पाहिजे, हेच आमची.
मी नगाव गावाचा शेतकरी आहे, मोहन रामचंद्र पाटील, नगाव. मी मार्केटमध्ये कांदे आणले, 100 कट्टे कांदे आणले. ते आता मार्केटमध्ये बाजार भाव चालू आहे 3-3.5पर्यंत. कमीत कमी त्या पाणी अभावामुळे भाव कमी आहे थोडासा, तर 4 ते 4.25पर्यंत जायला पाहिजे. आणि आता सरकार नवीन आलं आहे, यांनी काहीतरी थोडं नियोजन करायला पाहिजे. हो, मजुरी अभि काय परवडत नाही मग कांदा हां शेतकऱ्याला, तरी 4 ते 4.25पर्यंत भाव जायला पाहिजे. हो, कर्जमाफी तर झालीच पाहिजे, ते होईल तेव्हा होईल, पण कांद्याला भाव तरी थोडा चांगलाच पाहिजे बुवा. एक दिवस 4,000, एक दिवस 3,500, एक दिवस 2,000, एक दिन मग 4,500 रुपये. चांगला कांद्याला 2,000, सडेल कांदा 2,500 रुपये असा बी जातो मार्केटला.
हमी भाव पाहिजे.
हां, हमी भाव म्हणजे करतच नाही ना ते. कांदा जसा राहील तसाच भाव पाहिजे, हमी भाव नको पाहिजे. कारण हमी भाव दिला म्हणजे तो सडेल कांदावाला म्हणे आपल्याला चांगलंच भेटलं साल, मग ते चांगल्या कांदावाल्यापेक्षा मग सडेल कांदावाला चांगला म्हणून जाईल. हो, असं आमची इच्छा आहे. हो, हां, लक्ष द्यायला पाहिजे सरकारने थोडंसं.
शेतकरी लक्ष द्या.
हां, नवीन सरकार आलं आहे तर काही करत नाही सरकार.
धुळे तालुक्यातल्या बऱ्याच गावांमधून शेतकऱ्यांनी शेकडो क्विंटल लाल कांदे विक्रीसाठी आणले. मात्र पुरेशा पाण्याअभावी लाल कांद्याला योग्य तो भाव मिळत नसल्याचं शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या 3000 ते 3500 प्रति क्विंटल कांद्याचा बाजारभाव सुरू आहे. हा कांद्याचा कमी असलेल्या भावात वाढ करून 4000 रुपये प्रति क्विंटल भाववाढ करण्याची मागणी या शेतकऱ्यांकडून आता केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
दारू दुकानाची परवानगी रद्द झालीच पाहिजे. दारू दुकानाची परवानगी
धुळे शहरातील वाडीभोकर रोड भागातील श्रीराम नगर या ठिकाणी नव्यानं सुरू होणाऱ्या दारू विक्री व्यवसायाला विरोध करत सदरच्या व्यवसायाला परवानगी न देण्याची मागणी स्थानिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. सदरच्या भागामध्ये धार्मिक स्थळे, शाळा, मुलींचे वसतिगृह असल्यानं या भागात नेहमीच मुलींचा आणि महिलांचा वावर असतो. याचबरोबर या भागात मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल्स देखील आहे. यामुळे एकंदरीत परिस्थितीचा विचार करता वाडीभोकर रोड परिसरात अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता असल्यानं दारू विक्री व्यवसायाला या ठिकाणी परवानगी देऊ नये अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे.
श्रीरामनगरमधील रहिवासी, प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचा जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहेत, शाळा आहे, पोद्दार तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना NOC देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे आपले धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्याशी देखील तशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीतसर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या. साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुडाला तरी चालेल, परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कलेक्टर
यावेळी माजी महापौर प्रतिभा चौधरी, शिवाजीराव चौधरी, संजीव बडगुजर, व्ही. व्ही. जाधव, विक्रांत पाटील, अभिलेख पाटील, स्वाती मुडावदकर, अश्विनी बहाळकर, निलिमा विस्पुते यांच्यासह श्रीराम सर्वांगीण विकास संस्थेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. कर थकबाकीदारांना 100% शास्ती माफी करण्याचा निर्णय मनपा प्रशासनानं घेतलाय. यामुळे कर थकबाकीदारांनी या शास्ती माफीचा लाभ घ्यावा असं आवाहन मनपा प्रशासनाकडून करण्यात आलंय. मनपानं मालमत्ता करापोटी 45 कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. जे थकबाकीदार कर भरत नाही त्यांना थकीत मालमत्ता करावर 2% शास्ती भाडे करण्यात येणार आहे. या थकबाकीमध्ये शास्तीची रक्कम सुमारे 30 कोटींच्या आसपास आहे. यामुळे जे थकबाकीदार 1 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत थकीत कर भरतील त्यांना 100% शास्ती माफीचा निर्णय महापालिका प्रशासनाकडून घेण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहरातून भाजपच्या अनुप अग्रवाल यांनी ऐतिहासिक मताधिक्य मिळवत विजय संपादन केल्यानं नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा खानदेश वारकरी सेवा मंडळ आणि विठ्ठल भजनी मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांचा वारकरी संप्रदायातील पेहरावामुळे आमदारांचं व्यक्तिमत्व अधिकच खुलून दिसत होतं. त्यांचा हा वारकरी संप्रदायातील पेहराव घातलेला फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. यावेळी खानदेश वारकरी सेवा मंडळ व विठ्ठल भजनी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.